Snow Music Studio.
भारतातील मागासवर्गीय पत्रकारांच्या न्यायहक्काचा लढा लढण्यासाठी आंबेडकरी व्हॉइस मीडिया फोरम या संघटनेची बैठक चोवीस सप्टेंबर रोजी शेगाव येथे घेण्यात आली. या बैठकीत विविध विषयांवर चर्चा करण्यात येऊन केंद्रीय व महाराष्ट्र राज्य कार्यकारिणीची निवड करण्यात आली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी I B seven news चॅनलचे संपादक तथा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष उत्तम वानखेडे अध्यक्षस्थानी होते. केंद्रीय कार्यकारिणी अशी आहे. संस्थापक अध्यक्ष उत्तम वानखेडे, निरंजन मेढे केंद्रीय उपाध्यक्ष, केंद्रीय महासचिव प्रकाश सरदार भुसावळ, केंद्रीय संघटक विजय खरात मराठवाडा, केंद्रीय प्रसिद्धी प्रमुख किरण मोरे, केंद्रीय सल्लागार पंडित परघरमोर यांची निवड करण्यात आली. यासोबत महाराष्ट्र राज्य कार्यकारिणीत महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी महेंद्र सावंग बुलढाणा, महाराष्ट्र प्रदेश सचिव देवचंद समदूर शेगाव, उपाध्यक्षपदी संतोष निर्भवणे ठाणे, सहसचिवपदी संघरत्न सपकाळे भुसावळ, राज्य कोषाध्यक्षपदी दिगंबर कंकाळ बुलढाणा, राज्य संघटकपदी राहुल झोटे देऊळगाव राजा, राज्य सल्लागारपदी उमेश शिरसाट विदर्भ प्रमुख, किरण उपाध्ये पुलगाव, बुलढाणा जिल्हाध्यक्ष पदावर उल्हास शेगोकार यांची नियुक्ती करण्यात आली. बैठकीस देवचंद्र मोरे मलकापूर, प्रशांत हिरोडे कुरा मुक्ताईनगर, सुमित दामधर संग्रामपूर, राजेश राऊत देवडी, मुकेश हेरोडे खामगाव, उदयभान दांडगे संग्रामपूर, संतोष धुरंधर खामगाव, सागर शिरसाट शेगाव, रवी शेगोकार शेगाव, सुभाष वाकोडे कनारखेड शेगाव, राजवर्धन शेगावकर शेगाव, श्याम पहुरकर भोनगाव शेगाव, पंडित परघरमोर शेगाव, नारायण दाभाडे शेगाव, प्रल्हाद खोडके डोणगाव, सतीश दांडगे मलकापूर, अनिल खराटे मोताळा, गोपाल इंगळे वरवट संग्रामपूर, कैलाश खराटे बुलढाणा, एन के हिवराडे मलकापूर, राजेश राऊत देवळी वर्धा, महादेव धवसे, गौतम इंगळे आदी पत्रकार उपस्थित होते. युगदूत न्यूज लाईव्हकरिता संघरत्न सपकाळे, शेगाव.
सन्मानाचा जय भीम. बांधवांनो, आज शेगाव येथे एक महत्त्वपूर्ण बैठकीचे आयोजन या ठिकाणी आंबेडकरी फोरम व्हॉइस ऑफ मीडिया आणि पत्रकार संघाच्या वतीने आज खा शेगाव येथे करण्यात आलं होतं. आणि या शेगाव येथे आज एक ऐतिहासिक निर्णय संपूर्ण आंबेडकरी पत्रकारांनी या ठिकाणी घेतलेला आहे की आंबेडकरी समाजाचं एक संघटन, पत्रकारितेचं संघटन हे मला वाटतं देशातलं पहिलं संघटन असेल की जे आंबेडकरी संघटन असेल आणि आंबेडकरी समूहासाठी आणि आंबेडकरी विचारासाठी हे संघटन लढणार आहे आणि आंबेडकरी समाजातल्या प्रत्येक पत्रकाराला संरक्षण देण्याचं काम या ठिकाणी हे संघटन देणार आहे. या संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष आदरणीय उत्तमरावजी वानखडे साहेब आहेत आणि केंद्रीय सचिव म्हणून सरदार साहेब आहेत आणि याच आंबेडकरी सोशल व्हॉइस ऑफ फोरमच्या राज्य प्रदेशाध्यक्षपद मला सुद्धा या ठिकाणी या मान्यवरांनी दिलेलं आहे. आणि बुलढाणा महाराष्ट्राचे जे सचिव आहेत ते आदरणीय देवेंद्र समदूर साहेब आहेत, सहसचिव आमचे संघरत्न साहेब सपकाळ आहेत आणि कंकाळ साहेब आहेत हे महासचिव बुलढाणा जिल्ह्याचे. आणि बुलढाणा जिल्ह्याचं पद जे महत्त्वाचं पद आहे बुलढाणा जिल्ह्याचं ते आमचे शेगोकार साहेब उल्हासजी शेवकर यांना या ठिकाणी संपूर्ण पत्रक बांधवांच्या वतीने देण्यात आलेलं आहे. आणि ही संघटना या ठिकाणी इथून सुरुवात झालेली आहे, परंतु संपूर्ण भारतभर ही संघटना काम करणार आहे असं अध्यक्षाच्या वतीने मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि लवकरात लवकर संपूर्ण महाराष्ट्रातल्या बॉड्यासुद्धा आम्ही संपूर्ण पत्रकार बांधवांच्या वतीने या ठिकाणी जाहीर करणार आहोत. जय भीम.